झटके आलते त्याला. झटके आल्यामुळं ते त्याच्या मेंदूला सूज आलती आतमध्ये.
साठी आम्ही म्हणजे तिसरी विधी करण्यासाठी आम्ही तिथं घेऊन गेलतो. त्या मुलाची तिथं डेड बॉडीच नव्हती.
या मशानभूमीमध्ये डॉग स्क्वॉडच्या साहाय्याने, त्याचबरोबर आमच्या पूर्ण गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या साहाय्याने पूर्ण शोध घेतला.
दोन दिवसांपूर्वी मयत झालेल्या बाळाचे प्रेत गायब, सोलापुरातील घटना. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की सोलापुरातील स्पॅन हॉस्पिटलमध्ये प्रियांश वाघमारे वय दहा महिने या बाळाला डोक्याला मार लागल्यामुळे सोलापुरातील स्पेन हॉस्पिटल येथे सदर बाळास उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. परंतु उपचारादरम्यान सदर दहा महिन्याच्या बाळाचे निधन झाले. निधन झाल्यामुळे संबंधित वाघमारे कुटुंबियांनी सदर बाळास अंत्यविधी करण्यासाठी मोदी स्मशानभूमी येथे नेले. तीन दिवसापूर्वी मोदी स्मशानभूमीत अंत्यविधी देखील करण्यात आले. अंत्यविधी झाल्यानंतर आज तिसऱ्या दिवशी सदर बाळास दूध दे ठेवण्यासाठी वाघमारे कुटुंबीय आले असता त्यांच्या निदर्शनास आले की ज्या ठिकाणी सदर दहा महिन्याच्या बाळाला पुरण्यात आले होते त्या ठिकाणी माती फरशी हे उकरलेले अवस्थेत त्यांना दिसले व त्यांना संशय आल्याने लगेचच त्यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात ही माहिती दिली. घटनास्थळी सदर बाजार पोलीस दाखल झाले असून यासंबंधी पुढील तपास पोलीस करत आहेत. दरम्यान नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार सदर बाळास कोणीतरी उकरून त्या बाळाचे विल्हेवाट किंवा त्या बाळास विकल्याचा प्रकार असू शकतो. इतकेच नव्हे तर असे अनेक किस्से या ठिकाणी घडतात. त्यामुळे पोलीस प्रशासनाने याकडे गांभीर्य त्यांनी लक्ष द्यावे व नेमका आमच्या बाळासोबत काय घडले या संदर्भात कारवाई करण्यात यावी, अशी विनंती देखील संबंधित वाघमारे कुटुंबियांनी केली आहे.
माझं नाव मृणाली राहुल वाघमारे आहे. आम्ही इथं दोन नंबरमध्ये राहतो. ग अकरा वाजता सॉरी अकरा तारखेला आमचं बाळ झटके आलते त्याला. झटके आल्यामुळं ते त्याच्या मेंदूला सूज आलती, आतमध्ये ब्लिडिंग वगैरे झालं. आम्ही इथं स्पॅनला घेऊन गेलो दवाखान्याला अर्जंटमध्ये, एकदम तातडीनं घेऊन गेलो. तिथं उपचार चालू झाले त्याच्यावर. उपचार चालू झाले. अठ्ठेचाळीसची अठ्ठेचाळीस तासाची गॅरंटी दिली बाळाची. अठ्ठेचाळीस तासात शुद्धीवर आलं तर ठीक आहे म्हणले. परत इथं स्पॅन हॉस्पिटलला स्पॅन हॉस्पिटलला घेऊन गेलेलो.
कुठल्या हॉस्पिटल आहे?
मग त्यांनी काय शुद्धीवर आलं नाही, आमचं बाळ काय शुद्धीवर आलं नाही. डॉक्टर आले, सगळ्यांना सगळ्या नातेवाईकांना बोलवले. सगळ्यांना काय असेल ते त्याचे कंडिशन सांगितले. बाळाची बॅड आहे खूप, काय होऊ शकत नाही.
घरी घेऊन जावा असं सांगितल्यावर तरी पण एक दिवस आम्ही जास्तीचं बघितलं काय तर आशेने होईल आमचं बाळ बरं वगैरे म्हणून. असं काय झालं नाही. मग शेवटी सगळ्यांच्या निर्णयाने ठीक आहे आम्ही घेऊन जातो आमचं बाळ घरी म्हणून सांगितलं डॉक्टरांना. डॉक्टरांनी मग दुसऱ्या दिवशी चौदा जूनला दुपारी दीड वाजता आम्हाला बाळ भेटलं, आमचं बॉडी बाळाची भेटली. तिथून आम्ही घरी आलो. घरी अर्धा एक तास बाळासाठी ते अंत्यविधीचं थोडंसं हे झालं कार्यक्रम. मग त्याच्यानंतर पुढं तिथं मोदी स्मशानभूमीमध्ये गेलो बाळाचा अंत्यसंस्कार करण्यासाठी.
किती वाजता गेला तिथला?
ते त्या दिवशी दीड अडीच
अडीच अडीच दोन सव्वा दोन सव्वा दोन वाजले असतील बहुतेक, त्या सुमारास गेलो. तर गेल्यावर आधीच त्या माणसाने खड्डा खणून ठेवलेला, लहानच खड्डा खणलेला त्यांनी. किती बाळ आमचं होतं, दहा महिन्याचं बाळ होतं. त्याला त्याला विचारलं तर किती लहान आहे म्हणलं, एवढा का खड्डा लहान म्हणल्यावर त्यांनी म्हणलं आम्हाला वाटलं बाळ एकच महिन्याचं आहे, खूप छोटं आहे बाळ, म्हणून आम्ही छोटाच खड्डा खणलाय. किती खंड किती फुटाचा होता खड्डा ते?
एक फुटाचा
एकच फुटाचा खड्डा. हा उथळ ते उथळ वासणार, बट उथळ नाही वाटणार बाळाला, आतमध्ये पूर्ण आतमध्ये तर जायला पाहिजे ना बाळ. मग नंतर नाही आमच्या सासऱ्यांनी सांगून अजून अडीच तीन फुटाचा खड्डा खणून मग त्यामध्ये बाळाला टाकलं. मग त्याच्यावर पानं फुलं वगैरे टाकले, तर लेकराच्या अंगावर सगळी माती लोटली. मग नंतरनी त्याच्यावर काटे ठेवले, मोठी एवढी मोठी फरशी, पाच किती फुटाची ती, दोन बाय दोनची पाच फुटाची एवढी मोठी जड कडप्पा असते की काळा, तसलं तिथं अंतरला त्या बाळाच्या ह्याच्यावर समाधीवर.
पाच पाच फुटाची वगैरे.
एवढं सगळं त्याची सुरक्षा घेऊन साईडने अजून मोठे मोठे दगडं लावलेत, साईडने मोठे मोठे दगडं लावून मग परत तेवढं सगळं केले त्यांनी, नीट राहावं ती बॉडी म्हणजे व्यवस्थित व्हावं म्हणून. मग तिसऱ्या दिवशी ते दूध बाळाला काय तर घास ठेवण्याचा विधी असते, ते करण्यासाठी आम्ही सकाळी साडेसहाला तिथं गेलो, सगळे नातेवाईक आम्ही सगळे गेलो. तिथं बघतो तर काय तिथं खड्डा खणून ठेवलेलं पहिलंच, ते फरशी एकीकडं, त्याचे दगड एकीकडं, ते काटे ठेवलेले काटे एकीकडं. आणि बघितलं तर मग आतमध्ये ते खड्डा सगळं खणलेला होता. आतमध्ये बघावं तर अजून जरा उकरून आमचं बाळ आहे का, तर तिथं आमचं बाळाचा मृतदेहच नाही तिथं. काय मग हे कसं करेल, काय कोणाची जबाबदारी याच्यावर?
मग तुम्ही वॉचमॅनला सांगितलं नाही का, म्हणजे असा प्रकार घडलेला आहे म्हणून?
असं तिथं कोण सुद्धा नव्हतं, कोणी सुद्धा नव्हतं, का कुठला वॉचमन नव्हता, का कुठं तिथं कॅमेरे नाहीत, का आजूबाजूला काय चांगलं कंपाऊंड नाही. तर त्या तेवढ्या स्मशानभूमीमध्ये कुठले कुठले प्राणी जनावर येतात, डुकरं येतात, कुत्रे येतात.
तुम्हाला काय संशय, काय झालं असेल वगैरे काय?
आम्हाला काय संशय येतात, ते बाळाला कोण तर जनावरांनी नाही काय तर माणसानेच केलंय असं आम्हाला तर संशय. माणसानेच ते ते तेवढं शिस्तीत ते द- फरशी काढली, दगडं काढले, एवढं काय जनावरांना कळतंय का? जनावरांना काय ट्रेनिंग दिलंय का तिथल्या तेवढं सगळं शिस्तीत व्यवस्थित करायला? आम्हाला वाटतंय मग असं काय तर वेगळाच प्रकार आहे असे असं हा असलं काय तर अघोरी जादूटोण्याचा प्रकार असल्यासारखा आम्हाला संशय आहे या गोष्टीवर.
अघोरी प्रकार आहे का असं वाटतं?
जनावरांचं हे काम असू शकत नाही एवढंच आमचं म्हणणं आहे. त्यामुळं आम्ही सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये आमची फरियाद नेऊन फरियाद सांगितली.
फिर्याद दाखल केली.
बाळाचं नाव काय?
माझं नाव राहुल वाघमारे, मी मुलाचा वडील लागतो. आमचं मुलगा अकरा तारखेला आम्ही दवाखान्याला घेऊन गेलतो. परत सोळा तारखे आम्ही म्हणजे असं पंधरा चौदा तारखेला वगैरे आम्ही घरी आणलं.
पंधरा चौदाला चौदा
मग तिसरीसाठी आम्ही म्हणजे तिसरी विधी करण्यासाठी आम्ही तिथं घेऊन गेलतो. त्या मुलाची तिथं डेड बॉडीच नव्हती. ते मला काय म्हणायचं माहिती आहे का सर, तिथं लहान मुलगा नव्हता. तिथे बघायला गेल्यावर ती फरशी वगैरे सरकवली होती. ते मी तिथं विचारल्यावर तिने महानगरपालिकेचे म्हणते की मी इथं कामाला मला सहा घंटे ड्युटी आहे, मी हेच बघत बसू का तुमचं, तिथं सीसीटीव्ही नाही आहेत. आम्ही तात्काळ आम्ही फौजदार पोलीस चौकीला गेलो, तिथं आम्ही फिर्यादी नोंदवलो. मला काय नाही सर, माझ्या मुलावर घडलं असं दुसऱ्या मुलावर घडू नये. त्यांनी म्हणतात की डुक्कर खाल्लंय, कुत्रं खाल्लंय, ते हे येते ते येते, ते लोक दमदाटी करतात, मी काय करू शकतो असे ते
त्याचं कोण म्हणते?
ते वॉचमॅन
महानगरपालिकेमधले तिथे जे मशानभूमीमध्ये कामाला ठेवलेत ना ते लोक बोलतात.
सर्व जर जबाबदार पोलीस स्टेशनमध्ये मी आम्ही कमी
जबाबदारी तिथं कोणी नाहीये सर. ते तिथं म्हणजे असं बघण्यासारखं बाळाला असं म्हणजे कोण पण असू दे, आता तिथं असं कोण बघण्यासारखं नाहीये.
तुम्हाला काय संशय काय वाटतं यामध्ये?
मला काय नाही सर, मला ते मुलगा तर असं काय नाहीये, जरी काय खाल्ला असेल केला असेल त्या कपड्याला वगैरे असं रक्त वगैरे लागू शकतं, तसं काहीच नाहीये सर तिथं. मग आम्ही ज्यावेळेस प्रेसला वगैरे असं बोलून वगैरे दाखवल्यावर मग त्यावेळेस तात्काळीने तिने काळजी कर हा पळापळी करायला.
पळापळी केली त्यांनी.
मग मला असं वाटतं की तिथं नाही काय झालं तर मी कमिशनर ऑफिसला जाऊन बसणार, मी माझ्या लेकरा बाळाला घेऊन.
आज सकाळी पोलीसला वाघमारे मॅडम यांच्या नवजात बालकाच्या मृतदेह नसल्याबद्दल माहिती मिळाली. त्यांनी आमच्या पोलीस स्टेशनला कळवलं. त्यानंतर आम्ही ए सी पी परमार साहेब, डी सी पी कबाडी साहेब आणि माननीय सी पी राजकुमार सर यांच्या मार्गदर्शनानुसार या मशानभूमीमध्ये डॉग स्क्वॉडच्या साहाय्याने, त्याचबरोबर आमच्या पूर्ण गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या साहाय्याने पूर्ण शोध घेतला आणि माहिती घेतली.
आणि या ठिकाणी बरेचसे असे खड्डे पडलेले दिसत आहेत. याचबरोबर इथं डुकरं आणि जंगली प्राण्यांचाही इथं वावर असल्याचे दिसून येत आहे. आमचा तपास चालू आहे. असे नवजात अर्भक कपडे हे जागेवरच होते. आतापर्यंतच्या तपासामध्ये आम्हाला अजूनपर्यंत जेवढी माहिती मिळाली आहे तेवढे <clears throat> अजूनपर्यंत कुठला वेगळा प्रकार अजून आढळून आलेला नाही. ज्या पद्धतीने पुरावा मिळेल त्या पद्धतीने पुढील कारवाई करण्याची तजवीज ठेवली आहे.
सर, अघोरीचा वगैरे काय प्रकार वगैरे असू शकतो का काय? प्राथमिक तुमच्या माहितीप्रमाणे का तपास सुरू आहे काय?
नाही, प्रथम प्रथम दर्शनी आम्हाला अजून चौकशी चालू आहे. जसं ज्या ज्या पद्धतीने अजून काही पुरावा मिळालेला नाही, जसा पुरावा मिळेल त्या पद्धतीने आम्ही चौकशी करून पुढील कारवाई माननीय सी पी सर यांनी सुद्धा प्रत्यक्ष आम्हाला राजकुमार सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे, डी सी पी सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे. या ठिकाणी डॉग स्क्वॉडचाही वापर करण्यात आलेला आहे आणि एकदम बारकाईने तपास करण्याच्या माननीय सी पी सरांनी सूचना दिल्या आहेत, त्या पद्धतीने तपास करण्यात येत आहे.